मटर आणि पत्तागोबीची सब्जी. तर हे जी एक रेसिपी बघूया चला आपण. नमस्ते, मी मनीषा, Manisha Kitchen तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पत्तागोबी. तर आज घेतलाय बघा पत्तागोबी घेतलाय बारीक एक असा साईजचा, आणि मटर घेतलेत सोलून, वटाणा बी म्हणू शकताय तुम्ही, वल्ले वटाणा. तर चला साईडला ठेवून देऊया, आपण कोबीच कापून घेऊया पहिला. असं बघा दोन काप असं, तर पहा असं कापून घेतलाय बारीक, असं बारीक कापून घ्यायचा. तर बघा मस्त असा पत्तागोबी कापून घेतलाय, किती छान बघू शकताय मस्त. आणि त्याला साईडला देऊन देऊया. कांदा बी कापून घेतलाय, एक कांदा एक टमाटो कापून घेतलाय. आता यांना साईड ठेवूया. तर गॅस लावून घेतलाय, गॅसवर ठेवल्या कढाई. कढाई आपली छान तापल्या. पहिला पत्तागोबी आपण भाजून घेऊया. आता थोडंसं तेल ओतून भाजून घेऊया आपण, हलवून भाजून घेऊया पत्तागोबीला. वटाणा बी भाजून घेऊया, हलवून भाजून घेऊया. तर कोबी छान छान असा भाजलाय, काढून घेऊया एका प्लेटात. मटर बी बघू मस्त भाजले, काढून घेते प्लेटात. ठेवल्या बघा. आता त्याच्यात ओतूया तेल. चांगलं तापले, अर्धा चमच्याभर मोहरी, छान तडतडायला आले. आता आपण घालूया जिरं अर्धा चमच्याभर, थोडंसं हिंग, कांदा. तर हलवून कांदा छान असा भाजून घेऊया.
आता कापलेला एक टमाटो त्याला बी हलवून घेऊया. कांदा असा मस्त भाजला गेलाय. आता ह्याच्यात हळदी घालूया आपण, अर्धा चमच हळदी, जिऱ्याची पावडर, सब्जी मसाला, घरचं आपलं लाल तिखट हलवून घेऊया. मस्त हलवून भाजून घेतले बघा. आता ह्याच्यात आपण कोबी घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ हलवून घेऊया. भाजीला सगळं मिक्स करून घेऊया. बघा सगळं असं मिक्स करून घेतल्या भाजी. आता एक पाच मिनिटासाठी झाकून आपण शिजवूया ह्याला. आता झाकून एक पाच मिनिटं शिजवून घेऊया आपण. बघा पाच मिनिट झाले, बघूया आपण भाजी शिजले का. तर बघू शकताय मस्त अशी शिजली आपली भाजी. हलवून घेऊया. पाणी अजिबात वापरलेलं नाही मी. मस्त शिजले बघा. आपण घेतलेलं खूप सारं कोथिंबीर घालूया. घातले आणि एकदा हलवून घेऊया. बनवून तयार आहे भाजी मस्त अशी. तुम्ही भाकरी बरोबर, भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकताय. मस्त झालेले आहे अशी. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.